शहराच्या विकास आराखड्यातील तसंच अक्कलकोट रस्ता, होटगी रस्ता, MIDCतील रस्त्यांसाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या वाढीव निधीच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ होकार दिला. जिल्हा वार्षिक नियोजन बैठक राज्यस्तर गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. या बैठकीला व्हिडिओ कॉन्फरन्सवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानावरून मार्गदर्शन केलं. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की, शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते पूर्ण करण्याची आवश्यकता आहे, परंतु सोलापूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती नाजूक आहे. त्यामुळं विकास आराखड्यातील रस्त्यांसाठी जिल्हा नियोजन समितीतून वाढीव निधी देण्यात यावा. त्याचप्रमाणे अक्कलकोट रस्ता आणि होटगी रस्ता MIDCतील रस्त्यांसाठी लागणारा निधी 75% राज्य शासन आणि 25% उद्योजकांकडून घेण्याचा निर्णय झाला आहे. हा निर्णय उद्योजकांकडून त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळं या निर्णयात बदल करून 75% राज्य शासन आणि 25% जिल्हा नियोजन समिती किंवा महापालिकेकडून घेण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला द्याव्यात, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. त्यांच्या मागणीला तात्काळ मंजुरी देत या मागणीप्रमाणेच निर्णय होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत सांगितलं. अक्कलकोट रोड MIDC आणि होटगी रोड MIDCतील उद्योजकांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन औद्योगिक वसाहतींमधील समस्या सोडवण्याची मागणी केली होती. या प्रकरणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत पाठपुरावा करणार असल्याचा शब्द उद्योजकांना दिला होता. महानगरपालिका निवडणुकांच्या वेळीही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अक्कलकोट रस्ता आणि होटगी रस्ता MIDCतील रस्त्यांसह इतर सुधारणांसाठी आपण प्रयत्नशील असल्याचं सांगितलं होतं. आचारसंहिता संपताच पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करून हा विषय मार्गी लावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते पूर्ण करण्यासाठी वाढीव निधी देण्याच्या मागणीला होकार दिल्यामुळं शहरातील तसंच MIDC परिसरातील रस्त्यांच्या कामाला आता वेग येणार आहे. या बैठकीला आमदार देवेंद्र कोठे, प्रभारी जिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसंच शहर आणि जिल्ह्यातील अधिकारी उपस्थित होते.
सोलापूर शहरात IT park येण्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील रस्ते विकासासाठी वाढीव निधी देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मिळालेला होकार शहर विकासासाठी फलदायी ठरणार आहे, असं मत आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केलं.